महत्त्वाची बातमी मूर्तीजापूर येथून पाहूया. मूर्तीजापूर पोस्ट ऑफिस कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे नागरिक त्रस्त झाल्याचं आपल्याला इथे पाहायला मिळते आहे. मूर्तीजापूर शहरातील जुनी वस्ती येथील पोस्ट ऑफिसमधील महिला कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे आणि अरेरावीच्या वागणुकीमुळे नागरिक हैराण झाले आहेत. वेळेवर कार्यालयात उपस्थित नसणे, ऑनलाईन खाते उघडण्यासाठी टाळाटाळ करणे आणि पासबुकमध्ये एंट्रीसाठी नागरिकांना हेलपाटे मारायला लावणे अशा अनेक तक्रारी समोर आल्या आहेत. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप असून दोषींवर तातडीने कारवाई करण्याची आता मागणी करण्यात येते आहे. पोस्ट ऑफिस उघडण्याची वेळ सकाळी दहा वाजता आहे, परंतु अनेकदा कर्मचारी सव्वा दहा किंवा साडेदहा पर्यंत उपस्थितही नसतात. त्यामुळे कामासाठी आलेल्या लोकांना तासन तास वाट पाहावी लागते आहे. ऑनलाईन कामामध्ये सुद्धा अडथळे असल्याचंही पाहायला मिळते आहे. जेव्हा नागरिक ऑनलाईन बचत खाते उघडण्यासाठी जातात तेव्हा त्यांना टाळाटाळ करणारी आणि उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. यामुळे अनेक गरजू नागरिकांचे महत्त्वाचे काम आता रखडले जाते आहे. पासबुक अपडेटसाठीही त्रास नागरिकांमध्ये दिसतो आहे. ग्राहकांना आपल्याला पासबुकमध्ये एंट्री करण्यासाठी अनेक वेळा कार्यालयाच्या फेऱ्या माराव्या लागतात. वेळेवर काम होत नसल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. अनेक नागरिक वेळेअभावी तक्रार करत नाही, परंतु आता ही समस्या गंभीर झाल्याचंही आपल्याला चित्र इथे पाहायला मिळते आहे. या सर्व प्रकारामुळे नागरिक त्रस्त झाले असून दोषी कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरत आहे. या गैरवर्तणुकीवर प्रशासनाने तातडीने लक्ष घालून नागरिकांना दिलासा द्यावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. स्थानिक सामाजिक संघटनांनीही यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे.